नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाचोरा परिसरात अक्षरशः हाहाकार माजला आहे. नदीकाठी असलेले घरे वाहून गेले आहेत. शेतकऱ्यांचे जनावरे, कोंबड्या आणि घरातील भांडी सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेली. या परिस्थितीत सर्व हृदयद्रावक घटना घडली. ती हिवरा नदीच्या नऊ गजा पुलावर इथे शेकडो लोक जमले होते. जोरदार पावसामुळे नदी रौद्र रूप धारण करून होती आणि त्याच वेळी पंचावन्न वर्षीय प्रकाश पाटील नावाच्या व्यक्तीने वाहत्या नदीत उडी मारली. आजूबाजूचे लोक ओरडत होते, उडी मारू नको, वर ये, थांब. पण प्रकाश पाटील काही ऐकायला तयार नव्हते. सगळ्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैव असं की त्यांना वाचवायला कोणीच पुढे आलं नाही. लोकांच्या हातात मोबाईल होते, कोणी मदत करण्यासाठी पुढे धावलं नाही. सगळे फक्त व्हिडिओ शूट करत राहिले. हा प्रश्न प्रत्येकाला छळतोय, आपण काय होतोय ते पाहत राहणार का, की अशा प्रसंगात एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी पुढे येणार? आजूबाजूला उभ्या असलेल्या शेकडो लोकांमध्ये एखादा तरी धाडसाने पुढे गेला असता तर कदाचित एका माणसाचा जीव वाचू शकला असता, पण हे घडलं नाही. आणि आज पाचोऱ्यात एक हृदय द्रवक शोकांतिका पाहिली. मंडळी, हा व्हिडिओ बघताना तुमच्या डोळ्यात पाणी तर येईलच, पण एक प्रश्न नक्की उभा राहतो, आपल्या माणुसकीचं भान कुठे हरवलंय? आपण सारे मिळून ठरवलं पाहिजे की अशा घटनांना फक्त बघ्याची भूमिकेतून न पाहता मदतीसाठी पुढे यायचं, संकटात आपल्या माणसाला आधार द्यायचा आणि सर्वात महत्वाचं, अशा घटना पुन्हा कदाचित घडायला नको. ही घटना आपल्याला शिकवून देऊन गेली की मोबाईल व्हिडिओ काढणं सोपं असतं, पण एखाद्याचा जीव वाचवणं खरं माणुसकीचं काम असतं.
आजा ऊपर आजा. अरे ऊपर आ जाओ, कूदो मत प्रकाश भाऊ. ओ पाटील, आ जाओ ऊपर.
जा रहा है वो, तेज चल रहा है, तेज, हल्का नहीं हो, वो तेज चल रहा है.
अरे अरे कूद रहा ना रे. पीढ़े हो तू बोल रहा, सुन नहीं रहा हो.
बाहर आना हो काका.
अरे अरे कुर्ता अटक गया उसका.
गाडी काढ, गाडी काढ.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.